मुंबई पुणे एक्सप्रेसवरून दररोज हजारो प्रवासी प्रवास करीत असतात. प्रवाशांना चहा पाण्यासाठी सारसनजवळ पंचतारांकित व्यवस्था असलेल्या हॉटेलची व्यवस्था करण्यात आली आहे. प्रसिद्ध Ocean Highway Facility Solution Private Limited मालक जोशी यांनी चालवायला दिलेल्या उडपी ते मुंबई स्टॉलवर ग्राहकांचे वडापाव घेतला. पावामध्ये धागा सापडल्याची धक्कादायक प्रकार शनिवार दिनांक 18 मे रोजी दुपारच्या दरम्यान उघडकीस आला आहे. या दरम्यान ग्राहकाने सदर प्रकार व्यवस्थापनाला दाखविला. शायनिंग करून सजवलेल्या हॉटेलमध्ये मोठी रक्कम मोजून मिळणारे खाद्यपदार्थ निकृष्ट दर्जाचे असल्याने खळबळ उडाली असून सदर हॉटेल आणि उडपी ते मुंबई स्टॉल विरोधात अन्न आणि औषध प्रशासनाकडे तक्रार करून चौकशीची मागणी केली जाणार असल्याची माहिती मिळाली आहे. एक्सप्रेस वेवर फूड मॉल हॉटेल समोरील मुंबईकडे जाणाऱ्या दिशेला प्रसिद्ध Ocean Highway Facility Solution Private Limited मालक जोशी यांचे हॉटेल आहे. या हॉटेलमध्ये नामांकित खाद्यपदार्थांचे स्टॉल आहेत. स्टॉलवरील खाद्यपदार्थ महाग असल्याने या ठिकाणी श्रीमंत लोकच पदार्थांची चव घेण्यासाठी येत असतात. शनिवार खालापुरातील नामांकित वकील यांनी उडपी ते मुंबई स्टॉलवर वडापाव घेतला असता पावात धागा आढळून आल्यावर धक्कादायक प्रकार त्वरित व्यवस्थापक आणि तेथील कर्मचाऱ्यांना दाखविला. परंतु व्यवस्थापकांनी सदर प्रकार गांभीर्याने घेतला नसल्यामुळे अन्न आणि औषध प्रशासनाकडे तक्रार करून चौकशीची मागणी करणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. मोठा खर्च करून उभारलेल्या हॉटेलमध्ये निकृष्ट दर्जाचे खाद्यपदार्थ दिले जात असल्यामुळे प्रवाशांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.